धनगर आणि धनगड हे एकच आहेत असा स्वतंत्र GR राज्य सरकार लवकरच काढणार आहे. हा GR कायद्याच्या कसोटीवर न्यायालयात टिकला पाहिजे. त्यासाठी GRचा मसुदा तयार करण्यासाठी 2 वरिष्ठ सनदी अधिकारी आणि सकल धनगर समाजाच्या 5 प्रतिनिधींची समिती स्थापन केली जाणार आहे. ही समिती येत्या 4 दिवसात GRचा मसुदा तयार करेल आणि त्यानंतर राज्याच्या महाधिवक्त्यांचं मत त्यावर घेतलं जाईल, असा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलाय. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकल धनगर जमात समन्वय समितीच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री शिंदेंच्या अध्यक्षतेखाली रविवारी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. धनगर समाजाची अनुसूचित जमातीच्या समावेशाची मागणी खूप वर्ष प्रलंबित आहे. हा समावेश व्हावा यासाठी कायद्याच्या विहित पद्धतीचा अवलंब करावा लागेल. सचिव स्तरावर तातडीनं पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न केले जातील. आदिवासी विकाससह संबंधित अन्य विभागांचे सचिव, समन्वय समितीच्या सदस्यांचा सहभाग घेऊन तातडीनं कार्यवाहीचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिलेत. धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी सकारात्मक पावलं उचलली जातील. हा समावेश कायद्याच्या चौकटीत टिकणारा आणि अन्य कुठल्याही समाजावर अन्याय करणारा नसेल असे प्रयत्न केले जातील, असं स्वतः मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. तर हा GR न्यायालयात टिकेल याची काळजी घेतली जाईल असं म्हणत मंत्री शंभूराज देसाईंनी देखील प्रतिक्रिया दिली.
धनगर समाजाच्या सर्व समाजातल्या पदाधिकाऱ्यांची आणि आजच्या शिष्टमंडळाची मागणी होती की धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशा पद्धतीचा स्वतंत्र GR सरकारनं काढावा. तर तो GR कशा पद्धतीनं असावा याच्यासाठी 3 वरिष्ठ IAS अधिकाऱ्यांची एक समिती आणि त्या समितीबरोबर सकल धनगर समाजाचे जे प्रतिनिधी आज आलेले होते त्यांच्यातल्या 5 प्रतिनिधी अशा लोकांची एक समिती स्थापन करून त्यांनी हा GRचा मसुदा कसा असावा, GR काढला तर तो कोर्टात टिकला पाहिजे, या बाबतीत ती समिती जी 5-7 लोकांची केलेली आहे ती लगेचच ह्या 4 दिवसामध्ये बसेल आणि त्याप्रमाणे ड्राफ्ट GRचा ड्राफ्ट ते तयार करतील. ॲडव्होकेट जनरल साहेबांचं त्याच्यावरती ओपिनियन घेतलं जाईल आणि त्या दृष्टीनं सुद्धा पुढची कार्यवाही सकारात्मकदृष्ट्या करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झाला.
तर ही बैठक समाधानकारक झाली, पण GR निघेपर्यंत आम्ही संतुष्ट नाही असं नेत्यांचं म्हणणं आहे. बैठकीची माहिती उपोषणकर्त्यांना दिली जाणार आहे आणि यानंतर पुढचा निर्णय घेतला जाईल असं प्रकाश शेंडगे म्हणाले.
सगळ्या नेत्यांनी मिळून आणि कोर कमिटी जी आहे उपोषणकर्त्यांची, त्यांच्या सगळ्यांची मागणी एकच होती की कुठल्याही परिस्थितीत आम्हाला आता अंमलबजावणी पाहिजे, याच्यापेक्षा दुसरा कुठलाही निर्णय आम्हाला मान्य नसणार नाही.
ते कोर्ट नाही, SLP नाही, अमकं नाही, तमकं नाही, फक्त आम्हाला हा जो धनगड जो विषय जो आहे तो आमच्या बोकांडी बसला गेल्या 4 पिढ्यापासून. आता सरकारनं भूमिका घेतलेली आहे की धनगड नावाची जमात अस्तित्वात नाहीच आहे, जी काय आहे ती फक्त धनगर आहे. मग आता धनगर जे आहे, धनगर आहे हे कायद्यानुसार सिद्ध झालेलं आहे. 5-6 कायदेच त्याच्यामध्ये धनगर लिहिलेला आहे आणि जो शिंदे समिती जी आहे तिचा अहवाल अजून यायचा बाकी आहे. तर शिंदे समितीचा अहवाल घेऊन हे जे कायदे जे आहेत ह्याच्यामध्ये धनगर शब्द आहे, त्यावर प्रेसिडेन्शियल ऑर्डर आहे, ह्या सगळ्याचा आधार घेऊन हा GR जो आहे तो GR ताबडतोब कसा इश्यू करायचा याच्याविषयी सगळ्यांचं एकमत त्या ठिकाणी झालेलं आहे. सरकारकडून त्या विषयी एक कमिटी जी आहे, समिती स्थापन केलेली आहे आणि येत्या 8 दिवसामध्ये हे सगळे कागदपत्राचं रेकॉर्ड घेऊन अशा प्रकारचा GR जो आहे तो शासनाकडून कसा निर्गमन करण्यात येईल याविषयी ही कमिटी येत्या आठवड्याच्या आतमध्ये जो आहे हा निर्णय घेणार आहे.
तर आंदोलनकर्त्या दोन सदस्यांनी मात्र या बैठकीवर बहिष्कार टाकला. मुख्यमंत्री शिंदेंनी पंढरपुरात येऊन आंदोलकांशी चर्चा करावी अशी मागणी करत शिष्टमंडळातील दोन सदस्यांनी बैठकीला जाणं टाळलं. सोमवारी 16 सप्टेंबरला पंढरपुरात राज्यातील प्रमुखांच्या राज्यव्यापी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय अशी माहितीही उपोषणकर्त्यांनी दिली आहे. आणि त्यामुळे या बैठकीत नेमकं काय ठरतंय आणि GR कधी निघतोय हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.